हां, काय म्हणताय? कोकण? हो, कोकणात नाही नाही, हे तर आमचं कुंडल गाव आहे. सांगली, पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील कुंडल हे एक छोटंसं गाव पलूस तालुक्यामध्ये आहे. कराडपासून साधारण 33 किलोमीटर, इस्लामपूर आणि विटा इथून 25 किलोमीटर अंतरावरचं हे कुंडल गाव आहे. गावाच्या पश्चिमेला एक वीरभद्राचा डोंगर आहे. त्या डोंगराच्या पायथ्याशी मी आता आहे आणि तिथून निघालेलो आहे फेरफटका मारायला. पहा किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. आमचं गाव ह्या सह्याद्री पर्वताची म्हणजे शेवटच्या रांगेला वसलेलं आहे. या डोंगराला वीरभद्राचा डोंगर असं म्हणतात. पूर्वी राजा वीरभद्र नावाचा एक राजा होऊन गेला, त्यांचा हा राजवाड्याचा परिसर. या डोंगरावर दुसऱ्या बाजूला पार्श्वनाथाचं एक मंदिर आहे. जुनी सांस्कृतिक वारसा लाभलेलं कुंडल हे एक ठिकाण आहे. इथे जैन धर्मियांचं एक हे अतिशय कलिकुंड क्षेत्र आहे. या ठिकाणी जैन धर्मीय लोक दर श्रावणी सोमवारी खूप मोठी यात्रा भरती आणि ते दर्शनासाठी येत असतात. तर या ठिकाणी आता आपण जाणार आहे. अतिशय झरी पार्श्वनाथाचं एक ठिकाण आहे जिथे महावीरांची एक मूर्ती असते. तिथे या पूजेला लोक येत असतात. श्रावणी सोमवारी इथं चारही सोमवारी, पाचही सोमवारी इथं खूप गर्दी असते. लांब लांबून खूप लोक दर्शनासाठी येत असतात. तसेच त्याच्या शेजारी एक सीता जानकी नावाचं मंदिर आहे. फार पौराणिक आहे. या ठिकाणी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, भरत, वाल्मिकी ऋषी अशा सर्वांच्या अतिशय सुरेख कोरलेल्या मूर्ती, दगडामध्ये कोरलेल्या मूर्ती आहेत, डोंगरामध्ये आहेत त्या. तसेच या ठिकाणी उंच डोंगरावर असूनसुद्धा अतिशय सुरेख निर्मळ असं पाण्याचं कुंड आहे. या ठिकाणी खूप छान सुंदर पाणी थंडगार पाणी आहे. तसेच हा परिसरसुद्धा अतिशय सुंदर दिसतो. बाराही महिने खूप अतिशय सुंदर आल्हाददायक वातावरण अशा ठिकाणी असतं आहे. या ठिकाणी आता आपण पाहत आहात की छोटी छोटी झुडपं, जशी कास सातारमध्ये कास पठारावर जशी छोटीशी वेगवेगळ्या पद्धतीची फुलं उगवलेली असतात, तशा पद्धतीनं या डोंगरावर सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारची पण छोटी छोटी झुडपं उगवलेली आहेत. नॅचरल कलर इतके सुंदर दिसतात. निळे पिवळ्या कलरची ही छोटी छोटी फुलं मन मोहून नेतात आणि कधी तिथून हलावेसेच वाटत नाही. जेथे जेवढे तिथं फिरावं तेवढं थोडंच आहे. त्यांच्या निसर्गाच्या कुशीत जेवढे थांबावं तेवढं थोडंच आहे. पहा किती सुंदर पिवळी फुलं, निळी फुलं अशी दिसतात. ही झुडपं ही आत्ता अशी दिसत आहेत, उन्हाळ्यात हे पूर्ण वाळलेलं असतं, पण साधारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरपासून हे जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत हे अतिशय सुंदर वातावरण इथं तयार झालेलं असतं आणि खूप मन मोहून जातं हे पाहिल्यानंतर. पहा, डोंगरावर असून देखील इथं पाण्याचा एक थेंब नसतो, पण तरीसुद्धा हे गवतामध्ये कसं उगवलेले आहेत आणि ही फुलं किती सुंदर दिसत आहेत. आता या डोंगराच्या पलीकडच्या बाजूला एक कुस्त्यांचं मैदान आहे. महाराष्ट्र मैदान म्हणून हे फेमस आहे. कुंडलगाव हे कुस्तीसाठी खूप मोठ्या प्रमाणात फेमस आहे. सर्व महाराष्ट्रभर, महाराष्ट्र नव्हे तर दिल्ली, हरियाणा, पंजाब इथूनही इथे या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी लोक येत असतात. या ठिकाणी गणपती अनंत चतुर्दशीनंतर येणाऱ्या रविवारी कुस्त्याचं मैदान मोठं होतं आणि 5-5 लाख रुपयापर्यंतचं पहिलं बक्षीस इथं कुस्ती जिंकणाऱ्याला दिलं जातं. लाल मातीतील कुस्ती इथली फारच सर्वांना खूप अतिशय मोहून टाकणारी असती. खूप लांबून लोक इथं कुस्ती पाहण्यासाठी आणि त्याचा आस्वाद घेण्यासाठी येत असतात. असं हे कुंडल गाव आहे आणि त्या गावाच्या कुशीमध्ये या डोंगराच्या पायथ्याशी मी राहतो, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. असं हे सुंदर वातावरण. शेजारी एक वीरभद्राचं मंदिर आहे, त्याच्या कुशीत आम्ही राहत असतो. वीरभद्र डोंगर सांगितला तुम्हाला, तिथंच हे वीरभद्र राजाचं मंदिर आहे. इथे वीरभद्र राजा, भद्रकाली माता आणि दानम्मा माता यांचं हे मंदिर आहे. या डोंगरावर मंदिर असतं. या ठिकाणी लिंगायत समाज खूप मोठ्या प्रमाणात येत असतो. दर अमावस्येला इथं जेवण होत असतं, प्रसाद असतो, महाप्रसाद असतो. साधारण 400 ते 500 लोक इथं जेवायला येत असतात. शेजारी एक शिवलिंग आहे तिथं. तसेच इथे बसून ध्यान करण्यासाठी छोटीशी गुहेसारखं ठिकाण केलेले आहे. जागोजागी डोंगरामध्ये खोदून ठेवलेलं आहे. अतिशय सुरेख आणि शांत ठिकाण आहे. आणि अशा या ठिकाणीसुद्धा डोंगरामध्ये ह्या गुहा दिसतात की यामध्ये हे पाण्याचे झरे आहेत. इथे.